कधी आपली हौस भागवण्यासाठी कुणाशी प्रेमाचं नाटक करू नका, कारण आपल्याला काही नाही होणार, पण समोरची व्यक्ती आतून मरून जाते. गैरसमज तलवारीपेक्षाही धारदार असतो. एका क्षणात जपलेल्या नात्याला अगदी सहजपणे तोडून टाकतो. जेव्हा समजून घेणारं कोणी नसतं तेव्हा तुमचे शब्द, तुमच्या भावना आणि तुमचे अश्रू हे कवडीमोल झालेले असतात. या जगात यशस्वी झालेले भरपूर लोक आहेत, परंतु त्यातील समाधानी लोक फारच कमी आहेत. आकाशातील ग्रह पृथ्वीवरील माणसावर परिणाम करतात की नाही याबद्दल साशंकता आहे. मात्र पृथ्वीवरील माणसं एकमेकांबद्दल जे ग्रह करून घेतात ते मात्र माणसाच्या जीवावर निश्चित परिणाम करतात. सुखाच्या भरपूर व्याख्या असतील, पण मिळालेल्या आनंदात समाधान मानणं म्हणजे खरं सुख आहे. जे गेलं ते कधीच आपलं नव्हतं आणि जे मिळालं ते देवानं माझ्यासाठीच ठेवलं होतं, हा विचार म्हणजेच सुखाचं सूत्र. अपेक्षा आवाक्याबाहेर गेल्या की त्याचं ओझं होऊन माणूस कोलमडण्याची शक्यता असते. म्हणून अपेक्षा या नेहमी क्षमतेच्या प्रमाणातच असाव्यात. माणूस दोन्ही बाबतीत अपयशी आहे. दुःख विकता येत नाही आणि आनंद विकत घेता येत नाही. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्यानं होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानंच होते. देवाचं जगणं हे काही सोपं नाही. अपेक्षा पूर्ण नाही झाल्या तर लोक त्याचं अस्तित्वही नाकारतात. अपेक्षांना वस्तुस्थितीची जाणीव झाली की त्याही मर्यादेत राहणं पसंत करतात. परिस्थितीचा सामना करताना आपण भानावर असणं गरजेचं असतं, कारण शांत मनानं घेतलेल्या निर्णयानं माणूस घडतो आणि रागात घेतलेल्या निर्णयानं मोठं नुकसान होतं. मनाला झालेली जखम मलम किंवा औषधानं ठीक होत नाही, तर ती आपल्या माणसांच्या गोड शब्दांनी आणि आधारानंच ठीक होते. आयुष्यात प्रत्येकजण तुम्हाला समजू शकत नाही आणि तुम्ही प्रत्येकाला समजावून सांगू शकत नाही, हेच खरं आहे.